नमस्कार, मी राजन साळगावकर. राजन साळगावकर या यूट्यूब चॅनलला आपले सगळ्यांचे हार्दिक स्वागत.
आर्य नगरी तुम्हाला
देऊळवाडी मित्रमंडळ बांबोळी या ठिकाणी मी आलेलो आहे आणि या ठिकाणी कलेश्वर दशावतारी नाट्य मंडळाचा मुक्त झाली भानुमती हा दशावतारी नाट्यप्रयोग चालू आहे. त्याचा हा काहीसा भाग तुम्हाला मी दाखवत आहे.
सांभाळ त्या
राजा मागा
कशासाठी?
शस्त्राधार पराक्रमाला पारितोषिक, प्रतिज्ञेला प्रमाण आणि दानाला दक्षिणा.
शास्त्राधार पूर्णता जाणतोय आम्ही. आज मितीतवर केव्हाही पायदळी तुडविला गेला नाही. माझी आर्य नगरी तुम्हाला दान दिली, ती माझी होती, ती तुम्हाच दान दिली. अर्थात इतरत्र दक्षिणा देण्यासाठी माझ्याजवळ काही शिल्लक नाही. आता राहिले भरतरी वस्त्र अलंकार. मान्य त्या अर्थी माझं राज्य तुम्हाला दान दिलं, या वस्त्र अलंकारांवर अधिकार सुद्धा तुमचा आहे. पण हा देह माझा आहे, या देहात वावरणारे पंचप्राण माझे आहेत, त्यावर निश्चितच तुमचा अधिकार नाहीये. दिलेला दानाला दक्षिणा
राजा थांब, ही दक्षिणा मला नकोय. जे मला हवंय ते तुझ्या जवळच आहे.
माझ्याजवळ असावं आणि ते मला ज्ञात नसावं.
मग आठवण करून देतो.
या
मला सांग रे, तुला भगिनी आहे की नाही?
माझी कनिष्ठ भगिनी, नाव तिचं bhanumati, तिचा काय संबंध?
मग राजा, जी मला दक्षिणा म्हणून हवी, जी माझी इच्छा आहे तो तो तुझ्या भगिनीचा हात माझ्या.
सावधान प्रतिमान, जीवाच्या टोकावरून फेकले जाणारे शब्द ओठाच्या पकडी सकट बंद कर. अरे स्वतःच्या देहाचं जर का अवलोकन केलं असतं, हे उद्गार, हे शब्द तुझ्या मुखावाटे बाहेर पडले नसते.
राजा, विचार करून बोलत जा, माझा अपमान करतोयस तो.
पूर्णता विचार पूर्णता निर्धार केलाय. आतापर्यंत मान सन्मान राखीला, अपमान होऊ नये प्रामाणिक जिज्ञासा माझ्या याच्यासाठी. इथं थांबू नका, चालते व्हा.
मग लक्षात ठेव, जर का तू माझी इच्छा पूर्ण करत नसेल, माझी दक्षिणा जर का देऊ करत नसेल, तर ती दक्षिणा कोणत्या पद्धतीनं मिळवावी हे पूर्णतः या व्यक्ती आहे.
माझ्या भगिनीच्या नव्हे तर माझ्या प्रजेचा सांभाळ, माझ्या प्रजेचं संरक्षण कोणत्या सुतंतरानं करावं, राजा आदित्यनंदन सुद्धा पूर्णतः जाणतोय.
या प्रसंगाशी कोणत्या प्रकारे तू सुसंग राहणार आहेस हे प्रत्यक्षानं मला माहित.
प्रसंग कोणताही प्रस्तावित होऊ द्या, प्राणांती प्रसंग निर्माण झाला त्या प्रसंगाची सुसंग होईल, पण त्या तुझ्या इच्छेची पूर्तता काल परत सुद्धा होत.
गमत्या क्षणी काळ दृश्य तू गमत्या क्षणी गमत्या क्षणी सभाराया मनसी जपला सभाराया सभाराया आय बहिणीच्या प्राणांसाठी आय बहिणीच्या आय बहिणीच्या तारील पाषाण भावधरी तया तारील पाषाण दुर्जनात सजन काय करी काय करी रे दुर्जनात सजन काय करी कुणाची आधारा सागरीची आळी कुणाची आधारा सागरीची आळी बीजची फळे येती तया येतची फळे येती तया दुर्जना सजन काय करी.
थांबा, एक क्षण थांबा.
हा दशावतारी नाटकाचा भाग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून जरूर सांगा. आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असतील तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
शांत भाऊ मुनिवरा, शांत भाऊ मुनिवरा, लोभमाया मनी धरा, लोभमाया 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 मनी धरा, शांत भाऊ मुनिवरा, शांत भाऊ.